शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो ते मुक्काम पोस्ट टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आता या गावचे शेतकरी आहेत श्री तन्वीर मुलानी साहेब, त्यांचा एक या ठिकाणी 5 एकराचा प्लॉट आहे. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की जे काय आता आपण सेंट्रलाइजचा एक मोठा प्लॉटचा एक व्हिडिओ बघितला, पण जे लहान सहान प्लॉट आहेत, म्हणजे आता या ठिकाणी एक 5 एकराचा प्लॉट आहे, लहान म्हणण्यापेक्षा हा पण मोठा प्लॉट आहे, पण एका वटाव ज्यांचं क्षेत्र आहे त्यांना भिजवायला म्हणजे जास्त त्रास होतो किंवा मध्ये जाऊन ऑपरेटिंग ज्यांना करायचं नाही, तर त्या शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा असा आहे की आता आपण काय करतोय तर एका ठिकाणाहून यांचं 5 एकर क्षेत्र आहे, तर एकाच ठिकाणाहून 5 पाईपलाईन नेऊन या ठिकाणी आपण एका ठिकाणी त्याची सगळी टोटली वॉल सिस्टीम करून टोटल जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे आपली ती एकाच ठिकाणी येणार आणि तिथून जी काय सगळी आपली पाईपलाईन आहे ती जाणार. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी जी काय सगळी सिस्टीम आहे ती या ठिकाणी केली. बरोबर. आता आपण काय केलंय तर दोन्ही रानांच्या मधून ह्या प्लॉटच्या मधून बरोबर काय झालंय तर निम्यापर्यंत वाट ठेवली. त्यामुळे आपण काय केलंय इकडं 2 पाईपा आणि इकडं 2 पाईपा. आता ह्या 2 पाईपा कशासाठी तर इथून जो निम्यापर्यंतचा प्लॉट आहे त्याला एक सिंगल पाईप आणि तिथून जी पलीकडे जाणार आहे त्याला एक सिंगल पाईप, त्याला आपण होल वगैरे काय मारणार नाही. तर अशा पद्धतीने झाला हा विषय ह्या साईडचा. आणि दुसरा आहे सेम सिस्टीम त्या साईडची तशाच पद्धतीची. तर त्याला पण आपण काय करतोय निम्यापर्यंत एकाच होल पाईपला पाडतोय, त्यामुळे एक जी पाईप आहे ती ऑटोमॅटिकली सिंगल त्या ठिकाणी जाते आणि तिथून पुढं आहे रोड बंद झाल्यामुळं जी पाईप जी आहे ती सिंगलच आपली, म्हणजे 2 पाईप, ह्यातली एक पाईप शिल्लक राहिलेली आणि ह्यातली एक पाईप ती शेवटपर्यंत जाणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा, म्हणजे बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ती नव्यानं तुम्ही ड्रीप करत असाल तर तुमच्याही लक्षात राहील, जेणेकरून तुम्हाला भविष्यात जे आहे ते अडचण येणार नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी आता आम्ही काय करत असतोय, जे आपले शेपटे जे आहे ते एक संगत काढतो. म्हणजे काय होतं आतमध्ये माप घेऊन प्रत्येक वेळेस त्यामुळे होतं काय की अशा काढल्यामुळे एकदम ओके मध्ये समसमान शेपटे त्याच्या, म्हणजे डायरेक्ट ही. आणि जर नेटाफिमचं वगैरे जर असली लॅटरल टाकायची तर या ठिकाणी नेटाफिमचंच काम आहे, तर त्याला काय करावं लागतं, खाली होल मारल्यानंतर पुशरनं अगोदर टॅकऑफ दाबावं लागतं आणि मग परत लॅटरल बसवावं लागते. पण जैनचं वगैरे जर असलं तर डायरेक्ट तुम्ही ह्याला हाय अशा पद्धतीनं टॅकऑफ बसवू शकता आणि डायरेक्ट लबरमध्ये बसवू शकता. त्यामुळे आपला ह्याचा पण त्रास जो आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी बरोबर मधून रोड आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी 2 पाईपा जाणार ह्या चारीत, मग एक निम्यापर्यंत आणि एक निम्यापर्यंत पुढं. थोडक्यात एक एकराला एक पाईप गेली आणि इकडं पण एक एकराचा तुकडा आहे त्याला एक सिंगल पाईप गेली. आणि हे जे इथं कर्व झाला आहे म्हणजे थोडक्यात यू आकाराचा, ते हे ते ह्या साईडनं चारी, म्हणजे मध्ये काय केलं आहे मध्ये बरोबर इकडं तिकडं रोड ठेवला आणि इकडं तिकडं सबलावून घेतलं. आणि या ठिकाणी आपली अशा पद्धतीनं या ठिकाणी ही येणार आहे, काय आपले असेंब्ली येणार आहे आणि भविष्यात इथं फिल्टर बसणार आहे. तर अशा पद्धतीनं होलं मारून व्यवस्थितरित्या एक तिकडल्या पाईपाचं आणि एक इकडल्या पाईपाचं दोन्ही मिळून विषय. आता या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी रोड ठेवला आहे या ठिकाणी अशा पद्धतीने पाईपलाईन संपली. आता इथनं इथपर्यंत एक सिंगलच पाईप येणार, म्हणजे दोन येणार पण एक सिंगल ह्या क्षेत्रासाठी गेली आणि इथून जे क्षेत्र आहे ते एकाच पाईपलाईनमध्ये पाणी नेऊन डायरेक्ट अशा पद्धतीनं त्या साईडला.
विवेकानंद.
शेतकरी बांधवांनो, हा झाला रोड. आता रोड कशासाठी ठेवला आहे मध्ये, तर काय होतंय 5 एकराचं बरोबर क्षेत्र आहे, मधनं बरोबर गेट केलं, डायरेक्ट एंट्री केली या ठिकाणाहून या ठिकाणी निम्यापर्यंतच. विषय काय राहतो, आता जर केळी, आता ह्यामध्ये केळीची लागवड करायची आहे, 7 फूट आपण काय केले कनेक्शन काढल्यात, पण आता या ठिकाणी कनेक्शन कसे काढलेत तर केळीला लागतं एकच पहिल्यांदा शिफ्टी, पण आपण या ठिकाणी दोन दोन काढून ठेवल्यात का तर भविष्यात दुसरी जर टाकायचं म्हणलं तरी अडचण येऊ नये. आणि जरी 4-4.5 फुटावर जरी ऊस केला ही केळ निघून तरी आपलं ही शेपट्या जी आहे ती शिल्लक राहाव्या, थोड्याफार वळवावं लागतात पण ठीक आहे, चालून जातो विषय. मग अशा पद्धतीनं रोड जो आहे तो या ठिकाणी बरोबर मध्ये ठेवला आहे आणि जी इन्स्टॉलेशन जे आहे ते आता अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता. ही दोन ही जी आहे ते त्या तिथलं आपण काय केलं होतं, 5 वाल केलं होतं, त्यातलं हे दोन ह्या साईडचं. आता एक जो आहे तो ह्या इथं थांबला, इथं थांबला बरोबर एक वाल, दुसरा गेला ह्या साईडहून ह्या साईडला. आता काय केलं, रोड जिथं संपला तिथं आपण काय केलं एकाच चारीत घेतलं. खरं तर या ठिकाणी एल्बोच्या ठिकाणी वाकण पाहिजे होतं, पण ठीक आहे. आता कसं राहिलंय, मालकाने काय गोष्टी आणलेल्या राहते त्या, त्यामध्ये बदल आपल्याला करून जमत नाही. मग तरी आपण सजेस्ट करतोच प्रत्येक वेळेस की असं आणा तसं आणा. मग ही झाली हिकडली पाईप आणि ही जी आपण इकडे 4 वाल केलं होतं ती पाईप बरोबर ही इथं संपली. कुठली, ही एक वालमधली त्या वालमधली, आणि दुसरी जी आहे ती सरळ अशा पद्धतीनं व्यवस्थितरित्या कडेपर्यंत गेली आणि त्या ठिकाणी आपण काय केलं त्याचा फ्रेश वाल काढला. आता या ठिकाणी अशा पद्धतीनं एका चारीत आपल्याला 2 पाईपा न्यायच्या होत्या. कुठं हे जी शेपट्या मारल्यात आपण ती एक एकराला झाली आणि ही जी आहे ती दुसऱ्या एक एकराची आणि ही जी आहे ही तिसऱ्या इकडे एक एकराला. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण व्यवस्थितरित्या फिटिंग केली. मध्ये जी स्पेस आहे तो पण अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या आपण ठेवला आहे. आता ह्या ठिकाणी असेंब्ली येणार आहे आणि जी हे जे क्षेत्र आहे इकडल्या साईडचं, आता इथं वाट असल्यामुळं खरं तर एवढा स्पेस ठेवला आहे, वाट नसती तर बरोबर मधनं एका चारी चार पायपा गेल्या असत्या. तर आता इथं काय केलं, ही 3 पायपा 1 2 3, ही एक ह्या एकराची, ही दुसरी त्या पलीकडल्या एकराची, ही तिसरी इथल्या एकराची आणि ही चौथी जी आहे ती आपण काय केलं ह्या एकराला काढली आणि जी पाचवी जी आहे ती प्लेन ती डायरेक्टली आपण एकदम एंडिंगला नेली. तर अशा पद्धतीनं ह्याचं जे नियोजन आहे ते केलं आहे. आता आपण काय करणार आहे, जी काय इकडला भाग आहे कुठला, ॲसेंब्लीचा तो आता आपण या ठिकाणी फिट करून घेणार आहे. आणि त्यानंतर ॲसेंब्ली आता आपण तुर्तास म्हणजे वरच्यावर नॉमिनल जोडणार आहे, कारण उद्या इथे फिल्टरेशन सिस्टीम येणार आहे. त्यानंतर ती असेंब्ली त्या ठिकाणी परत फिट करता येते. आणि हे जे शब्द मटेरियल जे आहे ते आमचे साहेब आहेत, शिलवंत साहेब, त्यांचा समर्थ हायटेक नेटाफिमचे ते डीलर आहेत. या ठिकाणी टेंभुर्णी या ठिकाणी त्यांचं खूप मोठं शॉप आहे. तर त्यांचं जे सगळं जे हे जे क्षेत्र आहे ते त्यांच्या सगळ्या अंडरखाली त्यांच्या सगळे जे कॅल्क्युलेशन त्यांनी करून दिलं होतं, त्याच अंडरखाली आपण आता अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या जो प्लॅन जो आहे तो यांनी काढला होता, त्यांच्या प्लॅननुसारच आपण टोटल रानाची जी काय इन्स्टॉलेशन आहे ते आपण अशा पद्धतीनं करतोय. माढा तालुक्यातली जरी तुमची नेटाफिमची काय कामं असतील ड्रिप इरिगेशनच्या बाबतीतली, तर तुम्ही साहेबांचा नंबर मी मेन्शन करतो डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. या ठिकाणी टोटल कनेक्शन जे आहे ते 2.5 इंचीच आहे. आणि आपण आता या ठिकाणी काय करतोय म्हणजे 2.5 इंची सगळ्या आउटलेट जे आहे ते 2.5 इंची आहे. मेन जी आपली येणार आहे आउटलेटची ती 3 इंच आहे. मग आता आपण या ठिकाणी काय केलं आहे तर फोर वे अशा पद्धतीने घेतला. आता फोर वे घेतला नसता तर काय झालं असतं, एक टी अशा पद्धतीने टाकावं लागला असता आणि मग परत नाही तर दुसरा टी जो काय आपण 2.5 इंचीचा काढणार आहे तो असा तिसरा ह्या साईडला. त्यामुळं काय होतं, ही स्पेसिंग वाढलं असतं. आपल्याला एवढं स्पेसिंग जे आहे ते वाढवायचं ना. आता डायरेक्ट काय करणार आहे आपण, या ठिकाणी असा फोर वे टाकला, एक झाले इकडली इनलेट म्हणजे फिल्टर करून येणारी त्याची जी आउटलेट आहे ती ह्याची इनलेट झाली, आणि ह्याची जी आउटलेट आहे ती एक इकडे हायस जाग्याला निघणार, बुश आपण त्या ठिकाणी टाकणार आणि अशा पद्धतीने इकडे एक तिकडे. आता आपण काय करतो तर ॲसेंब्ली जी आहे ते टोटल फिट करून घेतोय. अशा पद्धतीनं या ठिकाणी 5 पाईप आपण काढल्या. या ठिकाणी वॉल सिस्टीम जी आहे ती 5 पाईपाची आपण व्यवस्थितरित्या अशा पद्धतीनं करून घेतली. हे 3 इंचीमध्ये खरं तर ॲसेंब्ली आपण केली. सगळं 3 इंची टी, 3 इंची 3 बाय 2.5चा टी, इकडे एल्बो 3 इंची, अशा पद्धतीने सगळ्या काही गोष्टी केल्या. आता ह्याला डायरेक्ट येणार इनलेट आणि हे 5 आउटलेट तुमच्या एकाच ठिकाणी झाल्या. म्हणजे रानात जाऊन रातचं इंधारचं विषयच नाही, एका ठिकाणाहून सेंट्रलाइज प्लॉट. आता ह्याचा दुसरा एक फायदा काय होतो, जर ॲटोमेशन करायचं म्हणलं तर आहे ह्या एक्झिस्टिंग पाईपलाईनमध्ये बदल न करता आहे हे ते एक एक सोलनार वाल टाकला का तुमचं टोटली ॲटोमेशन जे आहे ते इथून एका ठिकाणाहून झालं. वर जा वर.
जवळून तर अशा पद्धतीनं शेतकरी बांधवांनो, आपण टोटली जो प्लॉट जो आहे तो एका ठिकाणी केला आहे. आणि हा जो क्षेत्र आहे ते तन्वीर शेठ मुलानी यांचं आहे. त्यांचं टेंभुर्णीमध्ये भाई भाई हार्डवेअर या नावाने त्यांचं दुकान आहे. आणि अशा पद्धतीनं 5 एकराला आपण काय केलं आहे तर 5 वाल एकाच ठिकाणी केलेत. आता सेंट्रलाइजचा फायदा काय होतो तर तुम्ही तुकड्या वाईस म्हणजे प्लॉट वाईस आता धरून चला, ह्या एका प्लॉटला तुम्हाला एखादा सेपरेटली पीक कुठलं तरी करायचं आहे तर तुम्ही स्पेशली त्या जो आपण इथून कॉक केला आहे त्या प्लॉटला तुम्ही स्पेशली पिक करू शकता. आणि दुसरा एक मुद्दा असा राहतो की जर मध्ये कॉक सिस्टीम केली तर रात्रीचं इंदारचं जाऊन ते वाल ऑपरेट करण्यापेक्षा जर एका ठिकाणाहून अशा पद्धतीनं जर व्यवस्थितरित्या काय गोष्टी केल्या तर तुम्हाला त्रास जो आहे तो होणार नाही. आता या ठिकाणी पण आपण त्याच अनुषंगानं टोटल फिटिंग जे आहे ते आपण केली. आणि या ठिकाणी आता पुढं जो सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे आणि त्याच्या पुढे सँड फिल्टर आहे त्याचं इन्स्टॉलेशन या ठिकाणी आपण नंतर करणार आहे. तर अशा पद्धतीनं टोटल फिटिंग आहे ते आपण आज अशा पद्धतीने केली. तुमच्याकडे सुद्धा आता या ठिकाणी टोटल जे क्षेत्र जे आहे ते total Netafim drip irrigation system केलं आहे. तर तुमच्याकडे सुद्धा कुठल्या कंपनीची तुम्ही ड्रिप केली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि टोटल आपली जी फिटिंग आहे ती आपल्याला कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि जरी कुणाचा काम ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टेशनचा असू द्या, ड्रिप इरिगेशनच्या इन्स्टॉलेशनचा असू द्या, तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता.